नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचे वाळवंटी, चंद्रभागेच्या वाळवंटी, तेथे आमचं वैकुंठ, तेथे आमचं वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरले तुकोबा, मनात भरले ज्ञानोबा. डोळ्यात भरले तुकोबा, मनात भरले ज्ञानोबा. मुखात सदा विठोबा बाई हसत नाचत. मुखात सदा विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळपूर पाहूया. आपण सगळे जाऊया गोपाळपूर पाहूया. हरीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत. हरीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत.
विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. अमृतवाणी घरोघरी दास दासी वारकरी. अमृतवाणी घरोघरी दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत.